ठाकरे गट आणि शरद पवारांची भाजपसोबत सेटलमेंट, त्या दोन जागांचा संदर्भ देत प्रकाश आंबेडकरांनी सांगितली थिअरी. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे भाजपचे सर्वाधिक नुकसान होणार आहे. भाजप महाराष्ट्रातील ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढत आहे त्यापैकी काही जागांवर भाजप पक्ष तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच कारण नाही, असं वं वक्तव्य वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केलं. ते मंगळवारी बोलत होते. या मुलाखतीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांवर गंभीर आरोप केले आहेत. महाविकास आघाडीला भाजपसोबत सेटलमेंट करायची होती. काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांनी भाजपसोबत तडजोड केलेली आहे. याचे उदाहरण द्यायचे झाले तर बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासमोर पाच वेळा हरलेला उमेदवार उभा करण्यात आलाय, तर काँग्रेसची भिवंडीची जागा जिंकणारी जागा शरद पवार गटाने घेतली आहे. कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांच्यासमोर हरणारा उमेदवार उभा करण्यात आलेला आहे, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. आजपर्यंत शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष एकत्र लढत होते, त्यामुळे सर्व मतं त्यांना पडत होती. मात्र आता शिवसेना भाजपसोबत नाही, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत शिवसेनेची मतं भाजपला ट्रान्सफर होणार नाहीत, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला. हिंदू मुस्लिम वातावरण झालं की भाजपचा विजय होतो. मस्जिद मंदिरावर एक जरी दगड पड पडला की दंगली घडतात. अशा परिस्थितीत समोरासमोरच्या लढाईत भाजपचा विजय होतो. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत गेलो नाही. आत्ता देखील हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण झालेलं नाही, तर भाजपचा पराभव निश्चित आहे. दोन्ही पक्ष फोडूनही भाजपला आत्मविश्वास नाही, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.